पैसे ही देखील शेतकऱ्यासमोर पंचनामे शासनानेच केले आज टेक्नॉलॉजी एवढी आहे की या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सगळा डेटा मिळू शकतो शासनाला तर सीची काय गरज आहे शासनाला मदत करायची असती तर हे आटी शर्ती घालत बसणार नाही शासन सडळ हाताने मदत करेल कारण का त्यांची माणसं फिजिकली ग्राउंडवर फिरलेली आहेत तलाठी फिरलेली आहेत कृषी अधिकारी फिरलेले आहेत पशुंवर्धना अधिकारी फिरलेले आहेत प्रत्येक शेतकऱ्याच्या जा दारात जाऊन एवढा डाटा उपलब्ध तुमच्याकडे झालेला असताना पुन्हा कशासाठी के वाय सी सरळ हाताने लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले जा पाहिजे त्या गरज शेतकऱ्यांसाठी बाजार समिती महत्त्वाची असते माझा आता एक निर्णय झाला आहे की राज्यातल्या जे सगळ्या बाजार सभेत आहे कारभार त्यावरती सगळ्यांकडे प्रशासक आणण्याचा निर्णय सरकारनं येतो आहे प्रशासक सगळं कारभारमध्ये सरकारपत्रांच्या नियंत्रणामध्ये सगळं काम चालणार आहे याच्यामुळे मी अद्यापही तो जे आर बघितलेला नाही मी वाचून त्याच्यावर मतं व्यक्त करेन एकीकडे तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन आहे पण दुसरीकडं जिल्ह्याचे पालकमंत्री असले सगळे नेते ते पक्षप्रवेश घेत आहेत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये काल जिल्ह्यातले जे अनेक पक्षातले नेते ते सगळ्यांचे प्रवेश झाले चार माजी आमदार देखील आता भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे आपण याकडे कशा पद्धतीने बघत बघताय राजकीय ग्राम ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत आम्ही शेतकऱ्यांचं काम करतोय यामुळे स्थानिकसाठी स्वतः निवडणुकांच्या आहे विरोधी पक्ष याच्यामध्ये कुठं असं वाटत नाही कसं आहे की कोण कुठल्या पक्षात गेलं म्हणून जागा रिक्त राहत नाहीत नैसर्गिक प्रक्रिया असते थोडा कालावधी लागतो भरून निघायला परंतु कोण ना कोण कोणाची तर जागा भरून काढतं आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये येणारी महानगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल नगरपरिषदा असतील पंचायत समिती असेल महाविकास आघाडी आम्ही एकत्रितरित्या सगळ्या बैठका घेणार आहोत कुठल्या जागा कोणी कशा लढवायच्या या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण शहर ग्रामीण सगळीकडे आम्ही एकत्रित बसून चर्चा करून मार्क काढून पूर्ण टाकतील ना इलेक्शन लढवा लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका